Download the Zee five app now.
Zee मराठीवरील navri mile hitlerla ही मालिका आता एका रंजक वळणावर आहे. लीलाने एजेला फसवून त्याच्याशी लग्न केलं, त्यानंतर ती माहेरी सुद्धा गेली. तर आईच्या इच्छेसाठी एजे तिला पुन्हा सासरी घेऊन आला. आता वटपौर्णिमेच्या निमित्ताने लीला वडाला एक हजार एक प्रदक्षिणा घालणार आहे. यावेळी एजेने लीलाला कसं वाचवलं पहा.
आज वटपौर्णिमा आहे ना अंतरा, तू आणि अभिराम एकमेकांसाठी असे कडक उपवास करायचा.
Sorry, have to take this call.
लीलाची आजची वटपौर्णिमेची पूजा व्यवस्थित पार पडावी.
तुला एजंटच्या मनात स्थान हवं असेल ना, तर आज एक हजार एक प्रदक्षिणा घाल. लीला, हे बघ, शेवटची उरली आहे, एकच प्रदक्षिणा कर कर.
नियतीनेच बांधलंय का लीला अभिरामचं सात जन्माचं अतूट नातं?
मालिकेचा हा भाग आज म्हणजेच पंचवीस जून दोन हजार चोवीस ला रात्री दहा वाजता आपल्याला पाहता येणार आहे. लीलाने केलेल्या या सगळ्या गोष्टींमुळे ती एजेच्या मनात स्थान निर्माण करू शकेल का हे पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. त्या दोघांमध्ये सुद्धा आता प्रेम खुलत जाणार का हे येत्या काही भागातच आपल्याला कळेल. मालिकेत आता पुढे काय घडणार यासाठी तुम्ही उत्सुक आहात काय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the Zee five app now.